आज आपण चव्वेचाळीस अंकांची ओळख वस्तूच्या सहाय्याने करून घेणार आहे. चव्वेचाळीसचं पहिलं नाव आहे चव्वेचाळीस, दुसरं नाव आहे चाळीस आणि चार चव्वेचाळीस. इथं मी सुट्ट्या काड्या एक दोन तीन चार असं म्हणत काढलेले आहेत. मग बघा, दहा, वीस, तीस, चाळीस, हे चाळीस आणि एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, चव्वेचाळीस अशा ह्या चव्वेचाळीस काड्या आहेत. चाळीस आणि चार चव्वेचाळीस आणि याचं दुसरं नाव आहे चार दशक चार चव्वेचाळीस. तो चार दशक कसा तयार होतो? दहा दहाचे इथे चार गट्टे झालेत, ते चार गट्टे आपण दशक गट्टे बांधून घेतले आणि मग दशक किती मिळाले आपल्याला? चार मिळाले. अशा पद्धतीने चार दशक, तिसरं नाव काय चव्वेचाळीसचं? चार दशक चार चव्वेचाळीस, एक दशक, दोन दशक, तीन दशक, चार दशक, हे चार दशक आणि सुट्टे चार चव्वेचाळीस. आता नोटांच्या साह्याने बघा, हे बघा, दहा, वीस, तीस आणि चाळीस. एक रुपयाच्या नोटा काढूयात आता. चाळीस आणि एक एक्केचाळीस, चाळीस आणि दोन बेचाळीस, चाळीस आणि तीन त्रेचाळीस, चाळीस आणि चार चव्वेचाळीस. चव्वेचाळीसचे दोन नाव नावं काय? चाळीस आणि चार चव्वेचाळीस, चार दशक चार चव्वेचाळीस.